आता चाललेलो आपणच आहे या रोडनी. आणि हे बघा पुढं आता रोड बनवत बनवत चाललाय आपल्यासाठी, कारण बिलकुलच वापर नसल्यामुळे सगळं पडलं इथलं. त्यात झाडं पण पडलेत खाली आणि त्यात पावसाळ्याचे दिवस आहेत. त्या पहिल्या अवघड पॅचपाशी आलोय आपण.
इथं खाली पाय ठेवायला पाहिजे, जॉईंट लावायची गरज नाही.
हे बघा पावसामुळे जरा घसरडा येतो
तुमच्या हाताखाली.
आणि पूर्ण शेवाळ झालेले आहे. आणि आपली दोन माणसं आपल्याला तर वर घ्यायची आहेत. पूर्ण खाली हा भाग पूर्ण खाली सरळ, आणि इथं शिडी आहे. त्याच्यामुळे जे नवीन असेल ना थोडंसं जरा सोबत अनुभवी माणूस आहे ना. हे बघा हा तुंग आहे, हा समोर तिकोना आहे, इथं हा तिकोना आहे, इकडं हा विंचूकाटा दिसतोय बघा लोहगडचा. हा लोहगड आहे, त्याच्या पलीकडे विसापूर आहे. मोरगिरीला आलोय आपण आणि आपल्या विकास भाऊंना लहान पोरांचा आवाज आलाय, त्याच्यामुळे ते आता त्यांना बिस्किटं खायला घेऊन चाललेत द्यायला. बघा ह्या साईडने जायचं आहे आपल्याला, ह्या जंगलामधनं जायचं आहे किल्ल्यावरती.
सगळ्यांना द्या. बिस्किट आणला बिस्किट.
जय शिवराय मित्रांनो, आपण मोरगिरी किल्ला पाहायला आलोय आज आपण. अतिशय अपरिचित असा किल्ला आहे हा आणि बऱ्याच जणांना माहीत नाही या किल्ल्याबद्दल. आणि आणि जे बाकीचे जे लोक येतात तर ह्याला दोन रोड आहेत. हा आपण ह्या दुसऱ्या रोडने आलो आहे जो कोणालाच माहिती नाही आहे, म्हणजे नव्याण्णव टक्के लोकांना हा रोड माहीत नाही आहे. तर तो आता आपण दाखवतोय तुम्हाला. अतिशय सोपा असा रोड आहे हा, म्हणजे रेग्युलर जो रोड आहे तिथनं एक दीड तास लागतात जायला. आणि आता आपण ज्या रोडने आलो आहे ना तिथनं एक अवघ्या अर्ध्या तासामध्ये आपण त्या शिखरावरती पोचतो वरच्या किल्ल्याच्या. आता दिसणार नाही तुम्हाला पाठीमागं, आणि मी दाखवेल वरनं तुम्हाला आपण कुठनं कसं आलो ते. आता आपण खाली उभं आहे. हा रोड आहे मेन जो लोणावळा आणि मुळशीमध्ये जातो.
हे घर फक्त एकच घर आहे इथं या साईडला. आणि ह्या जंगलातनं जायचं आहे आपल्याला. नेहमीप्रमाणे आपल्यासोबत दत्ता, कानेकाका आणि विकास भाऊ आहे. तर चला, हा असा अतिशय अपरिचित असा हा किल्ला आपण आता तुम्हाला दाखवणार आहे. पाहण्यासारखं एवढं काही नाही आहे किल्ल्यावरती. एक देवीचं मंदिर आहे, तिथं गुहा आहे छोटीशी आणि पाण्याची टाकी आहेत. दोन ठिकाणाचे पॅच खूप अवघड आहे. आता आपण जिथनं चाललो आहे त्या डोंगरावरचा एक सरळ चढाव आहे, तो एक अवघड आहे. आणि किल्ल्याच्या शेजारचा जो आहे तो एक अवघड आहे बस. बाकी किल्ला चांगला आहे. तर चला पाहूयात आपण. हा का घर इथं आहे. सरळ त्या रोडने आलो ना आपण इकडनं चालत, इथनं समोरनं घुसायचं आहे जंगलामध्ये आणि मग आडवा आडवं तिकडे जायचं आहे आपल्याला. हे बघा, असाच आहे रोड पूर्ण जंगलामधून. ह्या जंगलामधून जायचं आहे आपल्याला. काय ह्या रोडचा जास्त वापर होत नाही, जास्त म्हणजे वापरच होत नाही बिलकुल. त्यामुळं पहिल्यांदा चाललेलो आपणच आहे ह्या रोडनी. आणि हे बघा पुढं आता रोड बनवत बनवत चाललाय आपल्यासाठी, कारण बिलकुलच वापर नसल्यामुळे सगळं पडलं इथलं. त्यात झाडं पण पडलेत खाली आणि त्यात पावसाळ्याचे दिवस आहेत. रोड वापरत नसल्यामुळे ना थोडंसं अवघड जातंय चालायला आपल्याला, पण तरी पण आपण चालणार. इकडनं आलो आणि इकडनं चाललोय. आलोवरती आपण पठारावरती. नॉर्मल वेळेस आपण तुम्ही अवघ्या पंधरा मिनिटामध्ये येत आहे रोडने. खूप सुंदर रोड आहे. आपल्याला आज वेळ नाही लागला कारण त्यांनी सगळा रोड व्यवस्थित तयार केला पुढे जाऊन. तर चला पुढे जाऊन पाहूया. आता पाऊस खूप जोरात पडतोय, आजूबाजूला धुकं बघा केवढं आहे. आणि चला आता बघूयात आपल्याला रेकॉर्डिंग करता येते का पुढचं. बेकार पाऊस चालू आहे कारण जोरात. हो का काका थांबले, ह्या बाजूने आलो आपण. आता लावलं हे सगळं आणि ह्या बाजूने रोड आहे. इथं रेबिन लावली आहे. तर इकडनं जायचं आपल्याला आता वरती बाले किल्ल्यावरती. अवघड आहे आता रोड इथून पुढं.
आणि हे बघा इकडनं इथं बोर्ड पण लावलेला आहे मोरगिरी किल्ल्यावरती. हा असा रोड आहे इथून, तर इथून जायचं आहे आपल्याला वरती. आता आता इथून पुढं खूप अवघड आहे, पाहूयात आपण. हा बघा आलो त्या जंगलात आपण, वर जायचं आहे तिकडं, बरंच लांब आहे. काकाची वाट बघत होतो आम्ही. आलेत काका, पाणी द्या आम्हाला प्यायला काका. पूर्ण धुकं आहे, पूर्ण धुकं आहे. आणि हे खाली पूर्ण पठार आहे, धुक्यामुळे दिसत नाही व्यवस्थित. पवना धरण. आणि ह्याच साईडला तुंग किल्ला आहे, तिकोना, लोहगड, विसापूर आणि इथं वाघेश्वर महादेवाचं मंदिर, जे दोन तीन महिनेच पाण्याच्या बाहेर असतं. तुम्हाला मगाशी व्हिडिओमध्ये सांगितलं ना, त्या पहिल्या अवघड पॅचपाशी आलोय आपण.
हात आहे ना तुमचा हात उजवा तिथं खाली पाय ठेवायला पाहिजे उजवा आणि डावा तिकडे ठेवला पाहिजे.
हे बघा पावसामुळे जरा घसरडा येतो
तुमचा उजवा पाय इथं बसून बरोबर तुमच्या हाताखाली तिथल्या.
आणि रिस्क ह्याच्यामुळे म्हणतो मी की इथनं डायरेक्ट ह्या साईडला खाली आहे बघा इथं.
डावा तिकडे राखला ना उजवा इथं ठेवा ना. हा त्यात
आणि सध्याच्या दिवसामध्ये जरा जास्तच रिस्की आहे.
हा नाही नाही तिथं डावा पाय
तर वरती आहे बालेकिल्ला, तर करू आता आपण प्रयत्न.
सपोर्ट द्या मागून तिकडे.
बराच रिस्की आहे पॅच हा, तिथपर्यंत पण थोडंसं जरा अवघड जाणार आहे आपल्याला. आणि पूर्ण शेवाळ झालेलं आहे. आणि आपली दोन माणसं आपल्याला तर वर घ्यायची आहेत, तर दत्ता आहे त्याच्यामुळे काही टेन्शन नाही.
डायरेक्ट
बघा पूर्ण सरळ आहे ती आणि रिस्की आहे, त्याच्यामुळे काय आहे आपल्यासोबत दत्ता असल्यामुळे आपल्याला काय नाही आहे.
डायरेक्ट दोरी धर जा. इकडे जा, या साईड ही साईड
पण बरोबर त्या साईडने चालत आहे, त्यांनी सांगितलं त्या रस्त्याने बरोबर येता येते.
इथं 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 तिथनं तिथनं जा.
पाय ठेवायला सांगतात आता तिथं पुढे एक पाय ठेवायला सांगते ना, लक्षात येतं.
खाली दोन्ही पाय टाकतो एक इथं टाक.
आर चल, उलट नाही पाय टाकायचं कधी.
बेकार आहे. आता उभं राहू शकता तुम्ही दुरीला धरून. बस दुरीला वरती गाठीची इथं धरा, गाठीची इथं या आडवा आडवं या, या आडवा आडवं दुरीला धरा. त्या दुरी घ्या ना इकडे, दुरी घेऊन यायचं इकडे माझ्याकडे. हा या इकडे चला.
हे थांबे तगडी अडकल.
नाही ना आम्ही नाही ओढत, तुम्हीच करा ते सगळं. घ्या पुढचा पाय तिथं. हां या इकडं, या दुरीला धरा, ती सोडा. या हळूहळू चला. यस काका is there. आपले हे सहासष्ट वर्षाचे काका आता. मित्रांनो खूप अवघड पॅच आहे, कारण इथून डायरेक्ट खाली हे वाटते आपल्याला, पण डायरेक्ट खाली आहे आणि बरीच मोठी रिस्क आहे. तर पाहूयात आता आपला दत्ता हे मिशन कसं पूर्ण करतोय. बघा असं आता कडेकडेने चालायचं आहे डोंगराच्या आपल्याला.
चांगलं वास वाटतं.
हो तोंडाला लागले. आणि बघा इथं शिडी दिसते. तर जरा हा जरा पॅच पण जरा अवघड आहे. इथं मातेचं पाण्याचं टाकायचं आहेत, मातेचं मग हे मूर्ती आहे. इथनं वर जायचं मग आपण पोचलो वरती किल्ल्यावरती.
थांबे
जरा रिस्की आहे, तर बघू आपण.
पहिलवान जमतंय का?
बघा इकडनं जायचं आपल्याला साईडने, आणि त्याच्याच इकडं आहे ना डाव्या साईडला एक पाण्याचं टाक आहे बघा छोटंसं. आणि हा एक पॅच आहे, या पॅचने सुद्धा वरती जातात ट्रेकर्स. पूर्ण सरळ आहे. आणि हे टाकं पाहिलं आपण आता. आणि इकडनं हा जरा खूपच अवघड आहे जरा शिडी बिडी, तर जरा व्हिडिओ बंद करतो मी, कारण काय रिस्की पॅच आहे हा. बघू आपल्याला कसं जाता येते ते. तिथून आलो आपण कडेकडेने, तिथून वरती चढलो. हा पॅच मी तुम्हाला आता जो म्हटलो तो. आणि तिथे एक पाण्याचं टाकं पाहिलं, आणि इथं अजून एक पाण्याचं टाकं आहे. आणि तिथं पुढं आहे एक मोठं आहे इथं खाली शिडीच्या अलीकडं, तर ते एक जाऊन पाहू आणि मग शिडीवरती जायचा प्रयत्न करू आपण. रिस्की आहे तर काय पूर्ण खाली आहेत ना, आणि जरा रिस्कच आहे खाली जरा आहे ना, काय शेवाळ आहे घसरते. आणि हे बघा हे पाण्याचं टाकं आतमध्ये बरंच मोठं आहे टाकं, स्वच्छ पाणी बघा. झाक माता, तर हे आहे झाक मातेचं मूर्ती. हे बघा मस्त टाकं आहे मोठ्याच्या मोठं. आणि आता शिडीवरती जायचं आहे आपल्याला, जरा रिस्कच आहे.
मजबूत आहे त्याला.
कोणत्या लय ठोकलं.
परंतु आपल्याला सवय आहे, विकास भाऊला पण सवय आहे, त्यामुळे काय सहज जातील ते. हा का पूर्ण खाली, हा भाग पूर्ण खाली आहे सरळ, आणि इथं शिडी आहे. त्याच्यामुळे जे नवीन असतील ना, थोडंसं जरा सोबत अनुभवी माणूस आहे ना, आपले काका एवढ्या ह्याच्यामधनं आपल्याला पण खूप त्रास झाला इथपर्यंत येस येसपर्यंत. पण दत्ता होता सोबत, त्यामुळे त्याने आणले त्यांना वर. तुम्ही बघा ना, हा डायरेक्ट तिथं पाठवा. हो वरती आहे तिकडे बारा किल्ला समोर. हा अवघड पॅच केला वरती, देवीचं मंदिर आहे जाक मातेचं. शिडीने आलो वरती आपण. आणि इथं पुरातन पायऱ्यांचे अवशेष राहिलेत बघा, हे दगडामध्ये कोरलेले, एवढेच आहेत फक्त. आणि आलो आपण आता वरती बाले किल्ल्यावरती. इथे एक टाक आहे पाण्याचं आणि इथे एक इथे काढून गेले. तर एवढंच आहे किल्ल्यावरती आहे पाण्यासारखं. आणि आता आपण जिथं उभं आहे तो बाले किल्ला आहे.
मध्ये मध्ये ना टापू आहे, टापू आहे ते.
तेच की लहान लहान रस्ता पण आहे ना तिकडे जायला.
आहे काय बारीक रस्ता आहे ना.
रस्ता आहे की पायवाट.
उतरतोय आता आम्ही खाली. आणि बघा हे पूर्ण धुकं.
कशी अतिशय
तर अशा प्रकारे हा आपण मोरगिरीचा व्हिडिओ बनवला आहे.
छोटासा.
तर अशा प्रकारे हा अपरिचित असा किल्ला मोरगिरीचा आपण आज व्हिडिओ बनवला. बऱ्याच जणांना माहीत नाही या किल्ल्याबद्दल.
हे आपले विकास भाऊ, काका आणि दत्ता. तर चला आपला परतीचा प्रवास चालू करूया. बघा वरनं उतरून आलोय खाली, सगळे माखलेत. तिथं या ठिकाणी आलोय आपण. हे बघा, हे फार कपडे बघा, हे अशा प्रकारे बघा. आणि काका तर आपले कारण नसताना पाडते, तुम्हाला माहिती आहे. हसतात बघा, त्यांना समजलं. आणि आमचं पण बघा कसं झालंय. हे तर आम्हाला हे दाताने लावलंय मला, इथं दाताने हात लावलाय मला. आता मी नव्हतो कुठूनच मागलो बघा. इकडे गेलतो वरती आपण मोरगिरीला. या साईडला त्याच्या कोराईगड आहे, इकडं घनगड वगैरे येतो, घनगड आणि कैलासगड. आणि थोडंसं वातावरण क्लिअर झाले म्हणून तुम्हाला दाखवतो बघा. इथनं तुंग पण दिसतोय बघा. आणि ह्या पठाराच्या त्या साईडला इकडं आहेत ते दोन्ही किल्ले आपले, लोहगड आणि विसापूर. तर अशा प्रकारे ह्या मोरगिरीच्या आजूबाजूला कुठले कुठले किल्ले आहेत. आणि पाहण्यासारखं ठिकाण अजून एक इथं पलीकडे ना, ह्या धरणामध्येच वाघेश्वर महादेवाचं मंदिर आहे, जे आता पाण्याखाली गेलेलं आहे. दोनच महिने ते पाण्याच्या बाहेर असतं. तर अशा प्रकारे आहे हा आपला मोरगिरीचा प्रवास. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, मला कमेंटमध्ये जरूर कळवा. जय शिवराय. हे बघा, हा तुंग आहे, हा समोर तिकोना आहे, इथं हा तिकोना आहे, इकडं हा विंचूकाटा दिसतोय बघा लोहगडचा. हा लोहगड आहे, त्याच्या पलीकडे विसापूर आहे. आणि ह्या पठारावरती आहे आपण मोरगिरीच्या. आणि ह्या बालेकिल्ल्यावरती वरती गेलो होतो आपण. खूप अवघड पॅच आहे, सरळ आहे असं, आणि नंतर साईडने असं चालायचं आहे.